नमस्कार, आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे लोहा तालुक्यातील. प्रथम नगराध्यक्ष कैलासवासी माणिकराव पाटील पवार यांची जयंती समर्थ मल्टी सर्व्हिसेस व आपला मराठवाडा डिजिटल न्यूज येथे साजरी करण्यात आली. त्याप्रसंगी उपस्थित सामाजिक कार्यकर्ते सुधाकर पाटील पवार, आझाद ग्रुप राज्य संघटक प्रसाद पोले, संपादक गजानन दांगटे, प्रतिनिधी अमोल स्वामी आदी उपस्थित होते.
सर्व्हिसेस आणि आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्ह या स्टुडिओमध्ये लोह्याचे प्रथम नागरिक स्वर्गीय माणिकरावजी पाटील पवार, लोह्याचे पहिले प्रथम नागरिक, त्यांची जयंती साजरी करण्यामध्ये आलेली आहे. आणि नेहमीच आपला मराठवाडा डिजिटल न्यूज वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. तर आज आमच्या टीमनं काहीतरी वेगळं करावं आणि असं म्हणतात की आयुष्य जगत असताना फक्त प्रॉपर्टीज कमवणं नाही, तर आपण आपले कार्य, आपण घेतलेले निर्णय किंवा समाजासाठी काहीतरी आपण काहीतरी केलं पाहिजे, झटलं पाहिजे. तर त्या तत्वावर माणिकरावजी पाटील पवार हे नेहमीच त्यांनी काही ना काही लोह्यासाठी प्रयत्नशील राहिलेले आहेत. त्यामध्ये प्रथम ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, लोहा तालुका असेल, तर तेवढंच नाही तर लोहा जिल्हा देखील व्हावं असं त्यांचं त्या काळामध्ये स्वप्न त्यांनी साकारलेलं आहे किंवा प्रयत्नशील राहिलेलं आहे. असं व्यक्तिमत्व असलेलं व्यक्तिमत्व त्यांच्या आज या आपला मराठवाडा डिजिटल न्यूज स्टुडिओमध्ये आम्ही जयंती साजरी केलेली आहे. तर उपस्थितीमध्ये त्यांचे नातू सामाजिक कार्यकर्ते सुधाकर पाटील पवार हे पण उपस्थित राहिलेले आहेत. आझाद ग्रुपचे तालुका अध्यक्ष राज्य संघटक प्रसाद भाऊ पोले यांचे पण उपस्थित राहिलेले आहेत आणि आमचे प्रतिनिधी अमोल स्वामी देखील आहेत. तर आज विशेष म्हणजे सुधाकर भाऊनी खूप म्हणजे त्यांना समाधान वाटलं की या ठिकाणी कार्यक्रम उपस्थित केलेला आहे. तरी थोडंसं त्यांच्या भावना आपण घेऊया.
प्रथम कैलासवासी मान्य पहिले नगराध्यक्ष कैलासवासी माणिकराव पाटील पवार यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो. तसेच आमचे मित्र गजानन दांगटे यांनी समर्थ मल्टी सर्व्हिसेस ग्राहक सेवा केंद्र व आपला मराठवाडा या त्यांच्या ऑफिसमध्ये आमच्या बाबाची कैलासवासी माणिकराव पाटील पवार यांची जयंती साजरी केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार आणि धन्यवाद मानतो. तसेच कैलासवासी माणिकराव पाटील पवार यांनी लोह्या हा आणि लोहा शहरासाठी दिलेलं योगदान कदापिही कधीही आणि कोणीही विसरू शकत नाही. कारण त्यांची जी दूरदृष्टी होती ती दूरदृष्टी त्या दूरदृष्टीच्या हिशोबाप्रमाणे लोहाचा चौफेर विकास झाला पाहिजे या हेतूने त्यांनी बऱ्याच ठिकाणी कामं केलेली आहेत. ते सत्ता असो किंवा सत्ता नसो, नसताना त्यांना त्यांचा फक्त ध्येय आपला गाव आणि गावाचा विकास व्हावा, गावातले सगळे माणसं मोठे व्हावे या उद्देशाने त्यांनी अकरा वर्ष नगराध्यक्ष पद असताना त्यांनी ह्या गावच्या विकासाचा चौफेर विकास केलेला आहे. तसेच एकोणीसशे साठच्या दशकामध्ये त्यांनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बहुजनासाठी, पूर्ण लोकांसाठी आणि बहुजन लोकांना चहा पिण्यासाठी म्हणून त्यांनी एक छोटंसं एक रोपटं हॉटेल व्यवसायामधून सुरुवात केली. आज तर काय, कारण त्या लोकांना बऱ्याच लोकांना चहा पिण्यासाठी किंवा हॉटेलमध्ये येण्यासाठी मनाई असताना त्यांनी त्यांच्यासाठी खुलं करणारे हे एकमेव माणसं आहेत. आणि बाबाची अशी त्यांची हे होती की बा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांचे अनुयायी होते, तसेच गाडगेबाबा यांचे अनुयायी होते. त्यांनी त्या बाबासाहेब गाडगेबाबाच्या सांगण्यानुसार किंवा म्हणण्यानुसार त्यांनी शाळेची स्थापना इथं केली. माननीय श्री केशवरावजी धोंडगे साहेब यांच्या माध्यमातून लोह्याचा विकास जर करायचा असेल तर आपल्याला दोन माणसाला धरावंच लागेल, एक तर कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेब आणि केशवरावजी धोंडगे साहेब. ज्यावेळेस पस्तीस वर्षे आमदार होते, त्यांचे फार घनिष्ठ आणि जिव्हाळ्याचे संबंध होते. त्यांनी कधीही टाकलेला शब्द यांनी कधी त्यांनी माघार घेतला नाही किंवा त्यांचा मोडला नाही. आणि त्या लोहा तालुक्यासाठी आणि लोहा नगरपालिकेसाठी असेल किंवा लोहा विकासासाठी असेल, त्यांच्या सहकार्याने यांनी बरेच योगाचे काम योगदान दिलेलं आहे आणि त्या चौफेर विकास केलेला आहे. आजच्या जी जयंती दिनी आता जास्त काही मी सांगू शकत नाही, कारण त्यांनी केलेलं काम आणि त्यांच्या कार्य त्याच्या त्यांच्यासारखं करण्याची मला त्यांचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहावा. त्यांच्या आशीर्वादानं मला त्यांची जी कल्पना होती किंवा जे धोरण असतील त्यांची फक्त थोडीशी का होईना त्यांची सुदबुद्धी माझ्या डोक्यावर राहावी ही बाबाच्या चरणी या जयंतीच्या दिनी विनंती करतो. आणि या जयंतीच्या दिनी सर्वांनी आजचा समर्थ मल्टी सर्व्हिसेस या ठिकाणी जयंती साजरी केली. तसेच श्री संत गाडगे महाराज या ठिकाणी त्यांच्या पुतळ्याला अभिवादन करून पूर्ण लोह्यातील प्रतिष्ठित व्यापारी सर्व लोक गाडगे महाराजचा स्टॉप यांनी जयंती साजरी केली. तर विविध ठिकाणी जयंती साजरी किंवा पुण्यतिथी त्यांची साजरी करण्यात येते. Anand public school, English school या ठिकाणी सुद्धा जयंती साजरी करण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी आजच्या जयंती दिनीच्या दिवशी बाबाच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
आज लोहा नगरपालिकेचे पहिले नगराध्यक्ष कैलासवासी माणिकराव पाटील पवार यांची आज जयंती, त्यानिमित्त समर्थ मल्टी सर्व्हिसेस ऑनलाईन सेंटर या ठिकाणी जयंती साजरी केली.
माणिकराव पाटील पवार हे नाव म्हणजे अतिशय खूप मोठं नाव आहे आणि त्यांचाच वसा त्यांचा वसा हा आज नगरपालिकेमध्ये चालत आहे. त्यांच्याच पहिल्या नगराध्यक्ष पदापासून आज त्यांचा आपण तुम्हा आम्हा सर्वांनी आदर्श घेतला पाहिजे आणि त्यांचं नाव हे अजरामर राहील एवढं त्या ठिकाणी मी सांगतो. आणि आमच्या आझाद ग्रुपच्या वतीनं त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो. त्यांना खूप खूप.